मिरज पूर्व भागातील बेळंकीसारख्या ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच बिगर शेती NA plots उपलब्ध. कुठे? अहो, यशराज पार्क बेळंकी या ठिकाणी. स्वप्न तुमचे, प्रयत्न आमचे. यशराज पार्कची वैशिष्ट्ये: पार्कच्या तीनही बाजूंनी तसंच पार्कमध्ये प्रशस्त रस्ते, ग्रामीण रुग्णालय, पोस्ट ऑफिस, ग्रामपंचायत, रेल्वे स्टेशन पार्कपासून 200 ते 300 मीटरच्या अंतरावर. रयत शिक्षण संस्थेचं हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज, मराठी मुलामुलींची जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी आणि इंग्लिश मीडियम स्कूल सर्व काही अगदी हाकेच्या अंतरावर. यशराज पार्कमध्ये 24 तास स्वच्छ पाणी आणि लाईटची सहज उपलब्धता. सर्व कागदपत्रांसह क्लिअर टायटलसह मोजकेच प्लॉट शिल्लक. तरी गरजू व्यक्तींनी त्वरा करा आणि आजच संपर्क साधा. यशराज डेव्हलपर्स, मुक्काम पोस्ट बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर 8806805577 आणि 9860450972.
इचलकरंजीच्या मैत्री परिवाराने गरीब व अनाथ मुलांना शालेय साहित्य वाटप. विक्रमनगर येथील मैत्री परिवाराच्या वतीने गरीब व अनाथ विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व प्रत्येकी 1000 रुपये वाटप करण्यात आले. राजर्षी शाहू महाराज जयंतीचे औचित्य साधून मैत्री परिवाराच्या वतीने विद्यार्थी दत्तक योजना राबविण्यात आली. या कार्यक्रमात 50 गरीब व अनाथ मुलांना प्रत्येकी 1000 रुपयाचे शालेय साहित्य किट वाटप करण्यात आले. तसेच समाजातील विविध क्षेत्रातील गुणवंतांना मैत्रीरत्न गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी शैलेश गायकवाड, योगेश आडोळे, द्वारकाधीश मोरे, बाबू होगले, प्रमोद कांबळे, रोहित कल्याणकर, सागर वायकर यांच्यासह मैत्री परिवाराचे सदस्य, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.